nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मागील खरीप हंगामातील सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये बोनस तसेच दुष्काळ, येलो मोझॅक, बोंडअळी आणि अवकाळी गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची भेट घेऊन दिली आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनाही निवेदन पाठवले आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की मागील खरीप हंगामात सोयाबीन कापसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढला आहे. त्यात पावसात खंड पडल्याने आणि येलो मोझॅकमुळे सोयाबीनचे आणि बोंडअळीमुळे कापसाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच ऐन काढणीच्या वेळी झालेल्या गारपीट आणि अवकाळी पावसाने देखील प्रचंड नुकसान केले होते. त्यामुळे उत्पादनात घट झाली. गेल्या हंगामात सोयाबीनचा प्रति क्विंटल सात हजार रुपये उत्पादन खर्च आला होता. या सोयाबीनचा बाजारभाव प्रति क्विंटल चार ते पाच हजार रुपये एवढाच होता आणि आहे. तर गेल्या हंगामात कापसाला प्रति क्विंटल आठ हजार रुपये उत्पादन खर्च आला होता आणि कापसाला बाजारभाव प्रति क्विंटल सहा ते सात हजार रुपये एवढाच होता आणि आहे. मिळणाऱ्या भावात उत्पादन खर्चही भरून निघणार नाही. अवकाळी आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीपोटी मंजूर असलेली नुकसान भरपाई तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी. तसेच दुष्काळ, येलो मोझॅक, बोंडअळीमुळे झालेल्या नुकसानीपोटी भरीव मदत तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, अशी मागणी रविकांत तुपकर यांनी केली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.